बातमी विशाळगडा संदर्भात आहे. विशाळगडावर हैदराबादच्या मुसलमानांचा वावर का आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. विशाळगडावर मुसलमानांच्या घरात पैसे वाटणाऱ्यांची चौकशी करा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने केलेली आहे.
आपल्याला लक्षात असेल की उत्तराखंडमध्ये हल्द्वानीच्या ठिकाणी जेव्हा अनधिकृत बांधकामं तोडली गेली त्यावेळी हैदराबाद युथ करेज नावाचं फेसबुकवरचा एक ग्रुप आहे, हा मुसलमानांचा ग्रुप त्या ठिकाणी जाऊन घरोघरी मुसलमानांना नोटांची बंडलं वाटताना दिसला. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई देखील झाली. हाच गट आज विशाळगडावरती येऊन तिथे असलेल्या मुसलमानांना पुन्हा नोटांची बंडलं वाटताना दिसतोय आणि हे व्हिडिओज त्यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केलेले आहेत. दुर्दैव हे आहे की ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कोल्हापूरचे पोलीस आणि एस पी शांत का आहे? हा पैसा नेमका कुठून आणला जातोय? ह्या पैसे देताना कशा प्रकारचा प्रचार केला जातोय का? ह्या पैशांच्या माध्यमातून ते मुसलमानांना नेमकं काय सांगतायत?